नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. पेन्शन धारकांसाठी आनंदाची बातमी, मिळणार हा मोठा लाभ. आजची महत्त्वपूर्ण मोठी बातमी, दिनांक 15 नोव्हेंबर 2024. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, पेन्शन धारकांसाठी आनंदाची बातमी, मिळणार हा मोठा लाभ. आजची महत्त्वपूर्ण मोठी बातमी जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी अपडेट, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. पेन्शन धारकांसाठी राज्य अवर सचिवाने केले मोठे धोरण जाहीर, कर्मचाऱ्यांना मिळणार मोठा हा लाभ. चला तर पाहूया सविस्तर बातमीचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण. पेन्शन धारकांसाठी आजची महत्त्वपूर्ण मोठी बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका व नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी असल्यामुळे आपल्या मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही सुद्धा विसरू नका. तर चला, पेन्शन धारकांसाठी आजच्या महत्त्वपूर्ण बातमीच्या मोठ्या बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. राज्यातील राष्ट्रीय पेन्शन योजना NPS लागू असणाऱ्या सभासद सेवानिवृत्त, राजीनामा, नोकरी सोडल्यास, निधन झाल्यास महाराष्ट्र नागरी सेवा सुधारणा नियम 2016 मधील तरतुदीनुसार अर्जित रजा रोखीकरण अनुदेय करण्याच्या संदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागाचे अवर सचिव अनिता लाड यांच्या मार्फत राज्यातील सर्व अभिलेख देखभाल अभिकरण संचालनालय, लेखा व कोषागार यांना सदर शासन परिपत्रक सादर करण्यात आले आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी व त्यानंतर सेवेत रुजू झालेले व विविध मार्गाने सेवा समाप्ती झालेले, नियत वयोमानानुसार, मृत्यूनुसार, सेवानिवृत्तीनुसार इत्यादी कारणामुळे झालेल्या कर्मचाऱ्यांना अर्जित रजा रोखीकरण बाबत शासन स्तरावरून उचित आदेश यापूर्वी प्राप्त नसल्यामुळे उचित आदेश संदर्भात विनंती करण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भात त्यांनी योग्य निर्णय घेतलेला आहे. काय निर्णय घेतला तो पाहूया. याबाबत नमूद करण्यात आले आहे की राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून निर्गमित दिनांक 31 ऑगस्ट 2005 रोजीच्या शासन निर्णयातील परिच्छेद 5 ब मधील स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे की दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी व त्यानंतर महाराष्ट्र राज्य शासन सेवेतून नियुक्त होणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांना नवीन पारिभाषिक अंशदान निवृत्ती योजना लागू ठरणार आहे. मात्र सध्या अस्तित्वात असलेल्या निवृत्ती वेतन योजना म्हणजेच महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982 व महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन अंशीकरण नियम 1984 आणि सध्या अस्तित्वात असलेल्या सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी योजना त्यांना लागू होणार नाही. म्हणून परंतु दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर राज्य शासनाच्या सेवेमध्ये नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा नियम रजा 1981 लागू होणार नसल्याबाबत कोणताही आदेश शासन स्तरावरून निर्गमित करण्यात आलेले नाहीत. यामुळे सदर नमूद कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम 1981 हे जशास तसे लागू होणार आहेत. अशा प्रकारचे राज्य शासन सचिव विभाग अनिता लाड यांच्याकडून सादर करण्यात आले आणि कर्मचाऱ्यांना आता रजेचे रोखीकरण मिळणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.